मित्रांनो नमस्कार, आज आहे 16 एप्रिल आणि सकाळचे साधारणतः 7 वाजत आहेत. मित्रांनो, आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे, सोबतच कुठे कुठे जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला गारपिटीचा इशारा बघायला मिळू शकतो, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग, सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, या भागादरम्यान चक्राकार वाऱ्याची स्थिती अजून देखील कायम आहे आणि यामुळे राज्यातील वातावरण आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये बदललेले देखील बघायला मिळत आहे. आणि आता लगेच दिवसभराच्या दरम्यान बऱ्याचशा भागात जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच सिल्लोड आहे, चिखली आहे, जालना, लोणार, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड या परिसराच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस असणार आहे. बऱ्याचशा भागात ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे अहमदनगर, जामखेड, त्यानंतर बीड आहे, दक्षिणेकडे करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे कोकण किनारपट्टीचा जो परिसर आहे म्हणजेच सातारा आहे, वडूज आहे, कराड, त्यानंतर पश्चिमेकडे चिपळूणचा आसपासचा परिसर, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि हा पाऊस सर्वदूर असा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला जोरदार वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे सावंतवाडी आणि बेलगावच्या दरम्यान देखील हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर आहे, त्यानंतर बसव कल्याण आहे, धाराशिव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, त्यानंतर परळी आहे, माजलगाव, कैज, बीड, जामखेड या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे आपल्याला ठिकठिकाणी असे वातावरण बघायला मिळेल. सोबतच वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देखील बऱ्याचशा भागामध्ये या परिसरात आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, नांदेड वाघला आहे आणि विदर्भामध्ये जर बघितलं तर उमरखेड आहे, त्यानंतर हिंगोली आहे, वाशिम, पुसद या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी या प्रदेशामध्ये आपल्याला वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, यवतमाळ, त्यानंतर कारंजा आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी नागपूरचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच सावनेर आहे, काटोल आहे, कोंढाली आहे, नरखेड आहे, संसार या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडच्या परिसरामध्ये जर बघितलं तर गोंदिया, कापसी, कांकेर, चंद्रपूर, राजुरा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर आज राज्यातील बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये वादळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तशी अपडेट आपण दुपारी देऊच. तर व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.